काल झालेल्या मुसळधार पावसाने कोल्हापूर शहरासोबत अन्य भागाला चांगलं झोडपून काढलं. अशामध्येच कोल्हापूर जवळ असणाऱ्या सरनोबतवाडी येथे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली. शाळकरी मुलगा ओढा पार करून घरी येतच होता, तोपर्यंत ओढ्याच्या प्रवाहात तो वाहून गेला. नंतर त्याचा मृतदेह सापडला, मात्र अंगावरती रेनकोट, पाठीला स्कूल बॅग आहे अशीच दिसली. काल कोल्हापूरसोबत अन्य भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. अशामध्ये ओढ्यांना पण नदीचं स्वरूप आलं होतं. कोल्हापूर जवळच असलेल्या सरनोबावाडी येथील अमन भालदार हा मुलगा खाजगी क्लासेस संपवून संध्याकाळी 5च्या सुमारास घरी परतत होता. अशामध्ये ओढ्याला चांगलंच पाणी आलं होतं. ओढा पार करून तो घरी येत होता, मात्र पाण्याचा अंदाज आला नाही आणि अशामध्ये पाण्यामध्ये तोल जाऊन तो अमन भालदार हा मुलगा वाहून गेला. त्यावेळेस त्याच्या अंगावर रेनकोट आणि पाठीला स्कूल बॅग होती. तो वाहून गेला, मात्र खूप वेळ सापडत नव्हता. शेवटी शहरातीलच असलेल्या आपत्ती व्यवस्थापक टीमने त्याचा शोध घेतला आणि ते पाहून त्यांना पण हळहळ व्यक्त झाली, कारण की त्याचा मृतदेह आहे असाच होता, अंगावरती रेनकोट आणि पाठीला स्कूल बॅग. मात्र ज्यावेळेस त्याच्या घरच्यांना समजलं, त्यांनी हंबरडाच फोडला. या घटनेमुळे शहरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळ्यांनी स्वतःची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे.